यवतमाळ जिल्ह्याच्या वडकी पोलीस ठाण्याअंतर्गत पोलिसांनी तब्बल 33 गोवंशीय जनावरांची सुटका केली. या कारवाईत 26,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कारवाईत एका आरोपीला अटक करण्यात आली, तर एक आरोपी फरार होण्यात यशस्वी झाला.
nagpurवरून तेलंगणाच्या दिशेनं कत्तलीसाठी जनावरं घेऊन जात असल्याची माहिती वडकी पोलिसांना मिळाली. त्यानुसार वडकी पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील देवधरी घाट इथं सापळा रचला. ट्रक दृष्टिक्षेपात येताच ट्रकला थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र ट्रक चालकानं पळ काढून उमरी रुंजा करंजी मार्गे वडकीकडून nagpurकडे पळून जात असताना पोलिसांनी wardha नदीच्या पुलावर दोन्ही बाजूंनी वाहतूक रोखून या वाहनाला पकडलं. वाहनाची तपासणी केली असता पोलिसांना ट्रकमध्ये 33 गोवंशीय जनावरं दोरखंडानं बांधलेल्या अवस्थेत आढळून आले. ट्रक चालक मोहम्मद नसीम मोहम्मद अन्सारी राहणार nagpur याला पोलिसांनी अटक केली. 6,60,000चे गोवंश जनावरं, आयशर वाहन 20 लाख रुपये असा 26,60,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला, तर एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. पोलिसांच्या या कारवाईचं कौतुक होत आहे.